आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. भारताकडे सर्वात मोठी युवा शक्ती आणि सर्वात मोठे लोकतंत्र असल्याचं सांगून नागरिक प्रथम हे सूत्र ठेवून लोकांना सेवा देण्याचं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. सोळाव्या रोजगार मेळ्याचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते दूरदृश्य प्रणालीद्वारे देशातील सत्तेचाळीस शहरांमध्ये एकाच वेळी झालं. त्यावेळी ते उपस्थितांना संबोधित करताना बोलत होते. नियुक्त झालेल्या सरकारी कर्मचाऱ्यांनी या संधीचा उपयोग देशसेवा करण्यासाठी करावा, असंही ते म्हणाले. दरम्यान नागपूरच्या दक्षिण पूर्व मध्य रेल्वे विभागाच्या वतीनं उत्तर नागपूर इथल्या मंगल मंडप इथं केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते रेल्वे, पोस्ट, संरक्षण, आरोग्य इत्यादी विभागांमधून निवडलेल्या एकूण एकशे एकोणपन्नास उमेदवारांना नियुक्तीपत्राचं वाटप थोड्याच वेळात करण्यात येणार आहे. राष्ट्रीय संरक्षण उत्पादन अकादमी एनएडीपी दोन हजार तेवीस पंचवीसच्या तुकडीचा पहिला दीक्षांत सोहळा आज संध्याकाळी साडेचार वाजता उत्सव हॉल, एनएडीपी परिसर इथं आयोजण्यात आला असून या सोहळ्याला राज्यपाल सी पी राधाकृष्णन दीक्षांत भाषण करणार आहे. महाराष्ट्र राज्य उच्च आणि तांत्रिक सामायिक प्रवेश परीक्षा एम एच टी सीईटी सुरळीत पार पाडावी यासाठी राज्यातील तंत्रनिकेतन अभियांत्रिकी पदविका महाविद्यालयांना संगणक आणि फर्निचर पुरवण्यात आलं आहे. त्यामुळे आता एम एच टी सीईटीच्या परीक्षा पॉलिटेक्निक इंजिनिअरिंग महाविद्यालयांमध्ये घेतल्या जात आहे, अशी माहिती उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी काल विधानपरिषदेत दिली. राज्यात झालेल्या या परीक्षेत चुकांसंदर्भात सदस्य अभिजित वंजारी यांनी प्रश्न उपस्थित केला होता. महाराष्ट्र वैद्यकीय परिषद एमएमसीने होमिओपॅथी डॉक्टरांची नोंदणी करण्याचा निर्णय रद्द केला आहे. या निर्णयाला डॉक्टरांच्या संघटनांनी तीव्र विरोध दर्शवला होता. महाराष्ट्र वैद्यकीय परिषदेनं होमिओपॅथी डॉक्टरांना एक वर्षाचा आधुनिक औषध निर्माण शास्त्र प्रमाणपत्र अभ्यासक्रम सीसीएमपी पूर्ण केल्यानंतर ॲलोपॅथीचा सराव करण्याची आणि महाराष्ट्र वैद्यकीय परिषदेत नोंदणी करण्याची परवानगी देण्याचा निर्णय घेतला होता. या संदर्भात तीस जून रोजी अधिसूचनाही जारी केली होती. मात्र पुढील सूचना येईपर्यंत अशा डॉक्टरांची नोंदणी निलंबित राहील, असं महाराष्ट्र वैद्यकीय परिषदेनं जारी केलेल्या निवेदनात म्हटलंय. भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं पथकरांची वसुली सुरळीत करण्यासाठी फास्टॅग विषयीच्या तक्रारी नोंदवण्याचे निर्देश पथकर वसुली करणाऱ्या संस्थांना दिले आहे. गाडीच्या दर्शनी भागात फास्टॅग लावणं गरजेचं असताना काही जण हातातून तो दाखवत असल्याचं निदर्शनाला आलंय. त्यामुळे टोल वसुलीसाठी वेळ लागतो. या प्रकाराला आळा घालण्यासाठी प्राधिकरणानं तक्रार दाखल करण्याचे निर्देश दिले असून अशा तक्रारींना नमूद असलेल्या फास्टॅग धारकांना काळ्या यादीत टाकलं जाईल, असं केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयाच्या निवेदनात म्हटलं आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील प्रादेशिक बातमीपत्र संध्याकाळी सहा वाजता ऐकता येईल. नमस्कार.